तुम्हाला
आपली तर मागणी ना त्यांना की आम्हाला टॅक्सी पासिंग द्या म्हणून तुम्ही, पण ते पासिंग द्यायला तयार नाही दादा.
टॅक्सी पासिंग मागणी नाही आपली, मॅक्सी परमिट द्या आम्हाला, आपली अशी मागणी त्यांच्याकडे.
मॅक्सी परमिट द्या म्हणून आपली तर मागणी ना ते.
बरोबर आहे का नाही? त्यांचं मी नागपूरला मागे मिटिंग घेतली ना पराग जैन साहेबांशी, महाराष्ट्राचे आयुक्त आणि परिवहन सचिव, त्यांची माझी बैठक झाली. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही आता शासन वेगळे वेगळे धोरण आणतोय, हो, आम्ही जर तुम्हाला मॅक्सी परमिट दिली तर आमचं असं त्यांचं म्हणणं आहे, बरोबर आहे. पण जेव्हा काही समजा आता आंदोलन असतात, मोर्चा असतात, हे ड्रायव्हर लोक सहभाग घेता का? अहो, जो करतो का नाही तोच मरतो.
ड्रायव्हर लोकांचं तेच चुकतं, कारण की आपल्या ड्रायव्हर लोकांना जर एक खट्टे जर संघटना चांगली चालवली ना दादा, तुम्हाला सांगू, सरकार झुकणारच आहे आपल्या पुढे.
मग आता आता तुम्हाला हा, मग आता आम्ही काय सांगतो, आता तुम्हाला सांगतो, तुम्हाला दाखले, बरोबर आहे.
नाही, नाही.
आणि हे गुन्हे कोणामुळे दाखल आहेत आमच्यावर? तुमच्याचमुळे ना?
आपल्या ड्रायव्हरमुळे.
बरोबर आहे. आम्ही कोणाशी लढलो? तुमच्यामुळे त्यांच्याशी लढलो ना.
हा.
आता तुम्ही मला सांगा, मी तुमच्याशी प्रेमाने बोलतोय, का बोलतोय की आम्हाला इथं जसे जडा लागल्यात, आम्ही आमच्या बायका पोरं सोडून, आमच्या घरदार सोडून का ती जेलमध्ये गेलो, का लाटा काटा खाल्ल्या? तुम्हाला, तुम्ही सुखी व्हावं, तुमचा परिवार सुखी व्हावा. तुम्हाला माहिती आहे का, हाळनोर साहेबांनी स्वतःच्या मुलीचं दहावं होतं 17 सप्टेंबरला.
ना, ना, ना.
त्या दिवशी, दहाव्याच्या दिवशी कोणी आंदोलनाला कोणता बाप जाईल का?
नाही जाऊ शकत.
स्वतः 17 सप्टेंबरला संजय हाळनोर साहेब संभाजीनगर कलेक्टर ऑफिसला मला सांगितलं की प्रवीण वाघ, माझी मुलगी वारली, तुमची बहीण वारली आहे. आपल्याला दहावं बहिणीचं मत, ऐका, ऐका, ऐका.
आपली लय लय वेळेस भेट झाली ना ती पौर पोलीस पौरला.
झाले असेल ना. आपल्याला दहावं महत्वाचं नाही, माझी मुलगी मेली, पण माझ्या हजारो मुली ड्रायव्हर लोकांच्या घरात दिले आहेत, त्यांचा परिवार सुखी झाला पाहिजे म्हणून साहेबांनी मुलीचा दहावं न करता कलेक्टर ऑफिसला आंदोलन केलं होतं.
बरोबर.
मला तुम्ही सांगा, असा कोणता संघटक आणि कोणता संघर्ष ग्रुपचा अध्यक्ष तर आहेच, असा कोणताच संघटनेचा अध्यक्ष आहे की स्वतःच्या मुलीचं दहावं सोडून ड्रायव्हर लोकांचा सुखी समाधानी, त्यांच्या लेकरबाळांचं भलं व्हावं असं आंदोलन करून कोणता हाय एखाद्या माणसाला दाखवा मला.
नाही, नाही, कोणीच नाही.
मग आपल्या ड्रायव्हर लोकांना हाळनोर साहेब काय सांगतात, आम्ही काय सांगतो, तुम्ही संघर्ष ग्रुपच्या गाडीला लोगो लावा, सदस्य नोंदणी करा.
त्यांच्यासारखं कोणीच नाही.
ड्रायव्हर लोक जेव्हा आंदोलन मोर्चा करतात ना संघर्ष ग्रुपच्या मार्फत, तुम्ही तेव्हा हजर राहा. हा, जर तुम्ही येऊ नाही शकत ना सर, ठीक आहे, तुम्ही म्हणता काही अडी अडचण आहे, तुमचं कोणी वारला असेल, लग्न कार्य असेल, काहीतरी अडी अडचण असेल, पण 2-4 रुपये, 4 रुपये ते तिथे द्या.
ते तर द्यायलाच पाहिजेत ना.
नाही देत नाही, कुठे दिले लोक, देता लोक?
तेच ना, मग द्यायलाच पाहिजेत ना.
मग मला तुम्ही सांगा, आता आज तुम्ही माझ्याशी चर्चा करताय, मी तुमच्याशी चर्चा करतोय. आज संघर्ष ग्रुपला 7 ते 8 वर्ष झाले सुरू होऊन, बरोबर आहे?
बरोबर.
अजून किती गाड्यांना लोगो नाही संघर्ष ग्रुपचे? संघर्ष ग्रुपचा लोगो लावल्याने फायदा तुमचा आहे का माझा आहे? त्या ज्या माणूस संघर्ष ग्रुपचा लोगो लावल त्याचाच फायदा आहे का नाही?
संघर्ष ग्रुपचं दादा तुम्हाला मी एकच सांगतो, मला आग्र्यामध्ये एवढा प्रॉब्लेम आला होता ना.
हा, हा, हा.
माझा प्रॉब्लेम आग्र्यामध्ये सॉल्व्ह झाला त्या संघर्ष ग्रुपच्या लोगोमुळे.
मग तुम्ही सांगा, तुम्ही आपल्या गावापासून 1200 किलोमीटर दूर होते.
मग.
1175, बरोबर आहे?
बरोबर.
मग मला सांगा, तुमच्यासारखा माणूस असेल, माझ्यासारखा माणूस असेल, त्याला तळमळ आहे. मग हे जे बाकीचे साहेबांवर गुन्हे दाखल झालेत, आमच्यावर गुन्हे दाखल झालेत, ह्या ड्रायव्हर लोकांच्या भलं करण्यासाठी, आंदोलन करण्यासाठी झालेत ना?
हो.
मग हे जागा कधी होतील? हे यांच्यावर काही गोंगडा आलं की मग ते आपल्याकडे पळत येतात.
बरं.
मग आम्ही यांना काय सांगतो की तुम्ही आंदोलन असेल, मोर्चा असेल, जेव्हा तुम्ही येत जा ना. हो, ठीक आहे ना. तुम्ही मला सांगा, तुम्ही म्हणता आम्ही ड्रायव्हर माणसं आहे, गरीब माणसं आहे, मला मान्य आहे. मग आम्ही बी जी तुमच्यातले एक आहे ना, फक्त एवढे आम्हाला भगवंतानी वेगळ्या ताटा रांगेत बसवलंय की मग तुम्ही हे नेतृत्व करा.
बरं बरं बरोबर.
बरोबर आहे का नाही? पण काही लोक अशा खोडीचे दादा, समजा तुमची गाडी चालते ना, मग तो संघर्ष ग्रुपचं काम पाहिलं, आम्हाला काय घेणं नाही. पण संघर्ष ग्रुप हा आमचा दुश्मन जरी असेल त्याच्यासाठी सुद्धा आहे, कारण की तो ड्रायव्हर आहे, तो गाडी मालक आहे, त्याला सुद्धा अडी अडचण येऊ शकते, त्याचे सुद्धा लेकर बाळ आहे, त्याचा सुद्धा परिवार आहे.
मी सांगतो ना तुम्हाला की मला ते एका लोगोमुळे एवढा फायदा झालेला आहे.
मग ह्या ड्रायव्हर लोकांनी हे जागा कधी होतील?
हे सर्वांना जागे व्हायला पाहिजे, याची जाणीव केलं गेलं पाहिजे की आपल्याला.
आज थोडासा पोलीसवाल्याचं बिचाराचं हे झालं, आपण एवढे करतोय, बरोबर आहे? पण काही पोलीसवाले बी असे आहेत ना की त्यांना सुद्धा माहिती आहे की हे ड्रायव्हर लोक गोरगरीब आहेत. हो? त्यांचा जर का 2000 त्यांच्या लेकरं पोरं ज्यांच्या ताटातला घास आपण कसं काय घ्यावा? बरोबर आहे. मी विनंती केली होती साहेबाला की साहेब, तुम्ही एवढा दंड नका देऊ की आमच्या मुलांच्या तिकटावर संध्याकाळी तेल नसेल. बरोबर आहे का नाही? मी त्या बाकीच्या गोष्टी समर्थन नाही करत, पण आपण या विनंतीला त्यांनी मान दिला का नाही? मग ह्या ड्रायव्हर लोकांचं काम आहे ना की तुम्ही संघर्ष ग्रुपला जॉईन होणे. अहो, लोक पार्किंग, आता पहिले ड्रायव्हर लोक काय करत होते, पार्किंगमध्ये जाऊन पाय लांब करून गाडीमध्ये झोपून राहत होते. आता मोबाईल लागता, पण दुसरा ड्रायव्हरने तिसऱ्या ड्रायव्हरला, चौथ्या ड्रायव्हरला बोलून संघर्ष ग्रुपची माहिती दिली पाहिजे का नाही? ओळख झाली पाहिजे का नाही?
मग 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 तो मेसेज टाकला गेला पाहिजे रोजच्या रोज उलट आपल्या त्या संघटनाचे.
जर समजा पण मग हे आपले लोक असे आहेत, जाऊ द्या ना, हाय ना प्रण भाऊ, हाय ना सतीश भाऊ, हाय ना हलवा साहेब, करतील ते, आपल्याला काय घेणं नाही. म्हणजे जेव्हा आपल्या मातीतलं पाणी संपलं की आपण जातो दुसऱ्याकडे, दे आम्हाला रात्री 12 वाजता फोन करतो, प्रण भाऊ इथला नंबर द्या. पण तुम्ही रोज दर महिन्याला तुम्ही निळकंठा धामला जाता, पंढरपूरला जाता, तुळजापूरला जाता, अक्कलकोटला जाता, तिथे बरेचसे ड्रायव्हर लोक भेटतात. तुम्ही एकामेकाची चर्चा करा, लोगोबद्दलची माहिती द्या, लोगो लावायचा सांगा संघर्ष ग्रुपचा, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
हे 0 मिनिटात काम आहे तुमचं जोडायचं. तुम्हाला सर्व रस्ता तयार करून दिलेला आहे. फक्त पाणी कोणतं प्यायचं हे तुम्हाला ठरवायचं आहे.
नाही ना, ते बरोबर आहे.
असं माझ्याकडनं काही चुकलं असेल तुमची माफी मागतो बरं का.
नाही हो, नाही हो दादा.
फक्त मी प्रदेशाध्यक्ष
मी उलट सांगतो तुम्हाला, माझ्याकडून काही चुकलं, चुकी झाली तर तुम्ही माफ करून द्या.
आज मी संघर्ष ग्रुपचा प्रदेशाध्यक्ष म्हणून काम पाहतो.
हो ना.
बरोबर. मला काही 1 रुपयाची आवक आहे का संघर्ष ग्रुप कडून?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
फक्त नाही बा, बुडते हे जन देखील डोळा होतो संताची या कडवळा.
बरोबर.
बरोबर आहे का नाही? की आपल्या साधू संतांनी सांगितलं की हा जर कोणी बुडत असेल तर त्याला वाचवण्याचा प्रयत्न करा. मग संजय हाळनोर साहेबांचा जो व्रत घेतला आणि त्याच्यामध्ये जर आपण त्या अग्निकुंडमध्ये जर का समजा यज्ञ पेटवलेला, त्याच्यामध्ये आपण जर सहभाग घेतला ड्रायव्हर लोकांना चांगला करण्यासाठी, तर प्रवीण वाघ त्यात सहभागी, तुम्ही सहभागी, त्यात सर्वांनी सहभाग घेतला पाहिजे.
हो.
हे अन्याय अत्याचार एकदम दूर होणार नाहीत. इंग्रज आपल्या भारत देशातून लगेच पळाले का?
नाही.
त्यांना काहीतरी संघर्ष करावा लागला असं ना क्रांतिकारांना.
मग मग
कोणी फासावर गेलं, कोणी दांडी यात्रा काढली, कोणी काही केलं, सुभाषचंद्र बोसांनी काहीतरी केलं, महात्मा गांधींनी काहीतरी केलं, भगतसिंग, राजगुरू यांनी काहीतरी केलं ना.
सर्वांना करलं तेव्हाच ते पळाले.
मग तसंच तसंच सतीश भाऊ काहीतरी करेल, तसं तुम्ही काहीतरी करशाल, संजय साहेब काहीतरी करेल, प्रवीण वाघ काहीतरी करेल, तर ते काही ना काही गोष्टी होतील ना.
हो.
का सर्वच प्रदेश अध्यक्ष, सर्व संस्थापक अध्यक्ष, सर्व जिल्हा अध्यक्ष होतील का?
नाही होणार.
मग कोणी ज्या माणसाच्या वाटेवर जी जबाबदारी आली त्यांची थोडी थोडी पार पाडावी का नाही पाडावी? असं असं माझी तुम्हाला सर्व ड्रायव्हर लोकांना विनंती आहे.
बरोबर.
हीच माझी तुमच्याकडून सर्वांकडून अपेक्षा आहे.
चालेल चालेल चालेल.
तुम्हाला गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या, मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दादा तुम्हाला.
तुम्हाला बी दादा माझ्याकडून.
माझ्याकडनं काही बोलल्या गेलं असेल तर कडू निंबासारखं आज गाडून टाका.
<laughs>
हो.
नाही हो, नाही हो.
हा सर.
नाही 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 नाही.
चला, धन्यवाद.
हो, धन्यवाद.